बीड मध्ये जे बाबांचे चेले आहेत शरद बाबांचे जे चेले आहेत ना संदीप श्रीरसागर तो कोण बजरंग धनंजय मुंडे वाल्मिकार हे तुमच्याच तालमीत तुम मध्ये ना बाबा हे तुमच्याच तालमीत तुम मध्ये कसलेले पैलवान आहेत तुम्ही त्यांचे वस्ताह आहात आणि तुमच्या तालमीत तुम्ही त्यांना ट्रेन केले त्यामुळे तुम्ही कुठल्या तोंडाने म्हणता कि बीडचं वातावरण खराब झालेलं आहे अरे बीडच बीडचं वातावरण खराब तुम्ही केलेलं आहे तुमच्या स्वार्थासाठी ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या पक्षाला फंडिंग येणं बंद झालं बीड बदन इकडं वळाल्यानंतर मग तुम्ही आवाज उठवला कुणी केलं सांगा ना सत्यमेव जयते ताई कुणी केलं बीडचं वातावरण खराब कोण आहे बीडचं तोंड करून परत सांगायचं बीडचं वातावरण खराब झालेलं आहे अच्छा कुणी केलं बीडचं वातावरण खराब अरे महाराष्ट्राला मराठ्यांना वनवास सांगला या माणसाने बरं तुम्हाला काय म्हणायचंय की बाबा आपली तब्येत सांभाळावी आपलं वय बघावं बरं तुम्ही काय बोलताना हे आम्हाला कळत नाही मीडियावाल्यांना इकडे आहे ना ते म्हणजे हे करावं लागतं तुम्ही, तुम्ही जे बोलताना ते ट्रान्सलेट करावं लागतं आम्हाला सांगायला पब्लिकला कळतच नाहीये तुम्ही काय म्हणताय पण किती तू अट्टाहास किती त्या मीडियाचा तुम्हाला फार मोह हा किती मोह तुम्हाला घड्याचा कि तो मोह तुमचा पार जातच नाहीये बाबा त्या तुम्ही दूरच फार मोह तुम्हाला म्हणजे तुमचा पुतण्या दूर गेलाय बरीच माणसं दूर गेलीय पण तुमचा राजकारणातला मोह दूर जात नाहीये तो मोह ज्या वेळेला दूर जाईल ना बाबा त्यावेळेला तुमचे सगळे लोक तुमच्याजवळ येतील पण तो मोह जरा दूर करावं करा जरा मुंबई दूर करा पण नाही बाबाला शेवटच्या श्वासापर्यंत राजकारण करायचं अगदीच इतकी जाळपोळ इतक्या दंगली अजून सुद्धा काहीच कारण नाही काय मेट्रोच आंदोलन करायचं बरं का पुण्यामध्ये पिंपरी मेट्रोच्या मेट्रो आंदोलन करायला त्या पोराला पोलिसांना मारायला आलो अडकलं कोण आता तो मुलगा अडकला ना बिचारा ह्यांनी करायला लावलं ह्यांनी त्या पोलिसांवर पण धावून धावून जायला सांगितलं त्या जा पोराला कोण अडकलं केस पुन्हा हे असं या बाबाचं एकंदरीत काम आहे आणि बाबा परत वर तोंड करून वातावरण खराब या नाही तर अशा पद्धतीमध्ये ह्यांचं काम आहे म्हणजे नासवला यांनी तो बीड बीडमध्ये कार्यकर्ते सगळे म्हणजे ती जी फळी आहे ती सगळी यांचीच आहे आणि यांनीच परत आता बघा ना ती धस आज धस म्हणतायत की वन विभागाने नोटीस दिली नाही वन विभागाने नोटीस दिली होती खोट नाही बोलायचं धस तुम्ही पक्षात आहात सत्ता पक्ष पक्षाधारी पक्षातले आपली माणसं ही अडचणीत येत एवढं याची काळजी घ्यावी धसांना धसांना असतं तुझं मला काहीच नाही त्याच्याकडे काहीच नाही शंभर वर्षापासून तो इथे होता त्याच्याकडे काहीच नाही त्याचं घरही पाडण्यात पाहिजे किती ना अन्याय केला त्याच्यावर आणि हे कुणाच्या सांगण्यावर कुणाच्या सांगण्यावर झालं काय म्हणायचं तुम्हाला कुणाच्या सांगण्यावर झालं काय म्हणायचं काय गृहमंत्र्यांवर तुम्हाला ठपका लावायचा आहे का कुणाच्या सांगण्यावरून झालं म्हणजे काय आणि बर तुमचा तो जो चेला आहे धसांना तो जरा इतका चांगला आहे तुम्ही इतके का टेन्शन मध्ये आले तुम्ही दाढी नाही केली धसांना तर मी शकाळ्यात दाढी पडरी असं तुमची झाली टेन्शन मध्ये आहात तुम्ही हा काय वारंवार सांगत असते आपण जे दुसऱ्याला देऊ ना ते आपल्या ताटात येत असत त्यामुळं काय द्यायचं हे आपण ठरवायचं असत बर काय द्यायचं हे आपण ठरवायचं तुम्ही जे दिलं ना तुमच्या ताटात येते आता नाही का एखादा अडचणीत आहे त्याचा फायदा घेऊन त्याला आणखी तो अडचणीत कसा येईल ह्याचा पार तुम्ही पूर्णपणे तीन महिन्यापासून प्रयत्न चालू आहे तुमचा कसा आणखी फसेल कसा आणखी अडचणी जरा रंग्याची माणसं काहीतरी अफवा पसरवत असतात मग सर्वसामान्य लोक बिचारीत आहे आणि सगळ्यात जास्त माझे व्हिडिओ बघणारे ज्येष्ठ वर्ग आहे तर तो वर्ग बिचारा घाबरत असतो आज तर एक आजी आहेत त्यांच्या मुलाने फोन केला आणि म्हटले आई म्हणत होती काल लेख माझी लाईव्ह ला आली नाही बगरे बाबा फोन करून कुणीतरी म्हटलं होतं तिला अटक झाली तर अशी नीच लोक असतात की फार म्हातारी माणसं असतात त्यांना काही कळत नाही पण ते काळजी करतायत आणि त्यांना राजकारणाशी काही घेण्यात येणार आहे आणि फार निर्मळ असतात ती लोक तर असा त्यांना त्रास होतो ज्यावेळेला आस पाव फस जातात जात माझ्याबद्दल तर हरकत नाहीये काल मला वाटतं मी पत्रकार परिषद बघितली शरद बाबांची आणि शरद बाबांचं असं म्हणणं आलं की बीडचं वातावरण भयंकर खराब झालंय खूप खराब झालंय बीडचं वातावरण हो अख्खा महाराष्ट्र बघतोय बीडचं वातावरण खरंच खराब झालंय पण ते एका वर्षात खराब झालं का मी हेच बोलले होते माझ्या व्हिडिओमध्ये की बीडचं वातावरण खराब झालं हो झालंय पण ते एका वर्षात खराब झालंय का मला थोडस नाही का पब्लिकने याचं उत्तर द्यावं आज नक्कीच आपण चर्चा करू या विषयावर की बीडचं वातावरण हे एका वर्षामध्ये खराब झालं का, का एका दिवसामध्ये खराब झालं बिघडलेलं आहे बरं पत्रकार परिषद चालू असताना बाबाला एक प्रश्न विचारला पत्रकारांनी कि काहीतरी विदर्भ आणि मराठवाडा जे शेतकरी आत्महत्याचं प्रकरण आहे ते काहीतरी दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर बाबा म्हणतोय त्याचा त्या आणि आता याचा काही संबंध आहे का पत्रकार परिषद मध्ये म्हटलेला आहे बर का बाबा ह्या प्रश्नाचा आणि मी जे पत्रकार परिषद ठेवलेली आहे त्याचा काही संबंध आहे का नंतर बाबाच्या लक्षात आलं की पत्रकार परिषद चालू आहे हा काही व्हिडिओ नाही नंतर त्याला आपलं असं म्हणता येईल काढून टाक एवढं बाकी नंतर बाबाने मग परत पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले काहीतरी मला वाटतं सारवा केली कुठल्या तरी पत्रकाराने आणि मग त्याचं उत्तर काहीतरी दिले ते काही कळले नाही मला काहीतरी तर असं म्हणजे बाबांचं असं आहे की बरं आता पत्रकारांनी जो प्रश्न विचारला दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या मला सांगा ह्या फक्त आत्महत्या फक्त भाजपच्याच काळात होतात का भाजप सरकारमध्येच असताना होतात तुमच्या काळात नाही झाल्या अरे तुमच्या काळात तर खायला भेटत नव्हतं हो शेतकऱ्यांना जिवंत उदाहरण होतं आम्ही आम्ही भोगलो विदर्भात मध्येच माझा जन्म झालेला आहे हा खायला भेटत नव्हतं पोटाला पोटभर खायला भेटत नव्हतं हो इतके वाईट दिवस शेतकऱ्यावर होते आता प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात मध्ये टू व्हीलर उभी आहे आणि त्या टू व्हीलर मध्ये पेट्रोल टाकायला पण पैसे आहे बरं का त्याच्याकडे असा कुठलाच शेतकरी नसेल की तो बिना तेलाचं खात असेल बिना फोडणीचं खात असेल आम्ही खाल्ले आम्ही डाळ शिजवायची त्याला मीठ पण नसायचं कधी कधी तसंच खायचो पोटाचे भूग इतके वाईट दिवसांनी काढलेले आहे हा इतके वाईट दिवसांनी काढलेले आहे आता नाही आहे ना तस बर का दहा बारा वर्षापासून चित्र बदलले हा तुमच्या काळात तुम्ही फार शेतकऱ्यांचं पण आहे ना अरे तुमचाच मित्र शरद बाबा तुमचाच मित्र जोशी अंगोर मध्ये ते, ता, ता, ते होते, अंगार मध्ये आहेत सॉरी मध्ये किती वर्ष ते तिथेच होते त्यांचे शेवटचे दिवस त्यांनी तिथेच घालवले अक्षरशः त्या दिवशी त्यांचा एक कार्यकर्ता भेटला तर ते सांगत होते की ताई शेती विकून विकून ते शेवटचे दिवस त्यांनी त्यांचे काढले जे जो माणूस मुख्यमंत्री पदाच्या बरोबरीचा होता त्या माणसाला यांच्यापेक्षा ते बुद्धिवान होते ते चाणक्य होते या माणसाला कधीच कुठला माणूस खपला नाही ह्याच्यापेक्षा आहे हुशार परत कुणी आलंच नाही पाहिजे तुझ्या yeah. जोडीला कोणी उभं राहिलंच नाही तू एकटाच मराठा समाजाचा मारलेला आता मग मराठा समाजाने मराठा समाजाचा बाप कुणी नाही होऊ शकत एरडं लक्षात ठेव सुज्ञ आहे मराठा समाज मी तेव्हाही म्हणत होते की तो डोक्यावरही घेतो अरे ती जाऊ द्या काय झालं ती जरा म्हणजे काय दिसतच नाही बाबा भेडिया पुढे दोन तीन दिवसात घरी जाऊन बसले आराम झाले क्या हुआ? क्या, वा? क्या, वा क्या है क्या शिजरा हा आहे तर माहित नाही काय झाले पण बाबा फार शांत झाला घरी जाऊन बसलेला आहे आराम करतोय तेरा मला वाटतं दोन वर्षापासून घरीच बाबा गेला मुक्कामी थांबला नसा आहे अगदी बरोबर पवार दादा अगदी बरोबर हे जे बोलतायत ना कि भाजप सरकार हे मराठ्यां आलं परंतु धर्मनिष्ठ मराठ्यांच्या मुळे आलं का मुघली मराठ्यांमुळे नाही जे हिंदू धर्माचे पायिक आहेत ना मराठी त्यांच्या मुळे निवडून आलं मान्यच आहे आम्हाला भाजप मराठ्यांमुळे निवडून आलं अगदीच परंतु तुमच्यामुळं नाही जे मुघलांच्या सैन्यामध्ये मराठी होते ना हे प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की काही मराठी मुघलांच्या सैन्यामध्ये सुद्धा होते तर त्या मराठ्यांमुळे शेवटी ते त्यांच्या सैन्यात होते आणि त्या मराठ्यांना सवय पडलेली आहे मुघलांची बाजू घ्यायची किंवा जसं आता नाही का काही लोक औरंगजेबची कबर उकडायची म्हटलं तर काही लोकांचं चाललंय का उखडायची काही लोक म्हणतात की तो आता काय बोलायचं काही म्हणतात की या देशासाठी लढलाय काही म्हणतात नाही तो चांगला शासक होता अच्छा म्हणजे असं क्रूरपणे मारण महिला भगिनींची आवरू लुटण म्हणजे चांगला शासक होता अरे वा। क्या बात है। तर असं यांचं एकंदरीत चालू आहे तर हरकत नाहीये त्याची आणि हो आज मी या माध्यमातून पुन्हा एक मेसेज पण देऊ इच्छिते की महाराष्ट्रातल्या स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला माझा नंबर आहेच आहे परंतु महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये स्त्री शक्ती संस्थेच्या म्हणजे पदाधिकारी पद निवडायचे आहेत आणि ज्या कोणी महिला इच्छुक असतील त्यांनी मला कॉल करा स्त्री शक्ती संस्थेमध्ये ज्यांना सामील व्हायचं असेल तर काही पद त्या त्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्ण जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये आपल्याला द्यायचे आहेत तर आपली काही फी नाही आहे सगळ्यात महत्वाचं खरंच महिला भगिनीवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडायची आहे अशा महिलांनी मला कॉन्टॅक्ट करावा स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला माझा नंबर आहे तिथून मला कॉल करा आणि नक्की ज्यांना जोडायचं या संस्थेसोबत त्यांनी नक्कीच पुढे या स्वागत आहे तुमचं माझ्या संस्थेमध्ये तर हे पण काम आपलं चालू आहे त्याच्यामुळं सुद्धा <coughs> थोडा वेळ भेटत नाही तर बांधणी चालू आहे आपली प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये येणारच आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण शासकीय कामांची माहिती सुद्धा देणार आहोत जे महिला भगिनींसाठी स्त्रियांसाठी उपयोगाचे आहे <coughs> स्त्रिया उपयोगा की कुठल्या सरकारने कुठल्या स्कीम आपल्यासाठी आणलेल्या आहेत आणि त्या स्कीमचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो त्याचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकता ह्याची पण माहिती आपण आता यूट्यूबच्या माध्यमातून देणार आहोत किंवा आपण ज्या माता भगिनी आपण ज्या ज्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये निवड करणार आहोत <coughs> संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्या तालुक्यामध्ये याचा प्रचार आणि प्रसार आणि प्रचार प्रचार करणार आहोत तर नाही नाहीये ज्या ज्या महिला भगिनींना माझ्या संस्थेमध्ये सामील व्हायचं आहे त्यांनी अगदी या समोर तुमचं स्वागत आहे आणि वयाची अट नाहीये आपल्या संस्थेमध्ये कुठल्याही महिला भगिनींना जर काम करण्याची इच्छा असेल तर त्यांना वयाची अट नाही लक्षात घ्या